Giants group of Haripur आणि श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंखे हायस्कूल हरिपूर यांच्या संयुक्त विद्यमाने नटवर्य गोविंद बल्लाळ देवल व क्रांतिकारक वसंतदादा पाटील यांची जयंती साजरी करण्यात आली. स्थळ होतं हरिपूरमधील कृष्णा वारणेचा संगम. नटवर्य गोविंद बल्लाळ देवलांना ज्या पारावरती संगीत शारदा या नाटकाचं बीज सापडलं तो पिंपळपार. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना श्री विठ्ठल मोहिते म्हणाले की नटवर्य गोविंद बल्लाळ देवलांचा जन्म याच हरिपूर भूमीमध्ये 13 नोव्हेंबर 1855ला झाला. पुढे बेळगावला शिक्षक म्हणून ते नोकरी करत असताना नाटककार अण्णासाहेब किर्लोस्करांचं आणि त्यांचं गुरुशिष्याचं नातं तयार झालं. पुढे त्यांनी नाट्यलेखन, अभिनय, दिग्दर्शन, नाटकांचे प्रयोग अशा प्रकारे आमरण मराठी रंगभूमीची सेवा केली. एकूण 7 नाटकं देवलांनी लिहिली. त्यापैकी संपूर्ण स्वतंत्र सामाजिक नाटक म्हणजे शारदा होय. संगमावरील याच पिंपळपारावरती देवल बसले असताना छोट्या मुली पाण्याला जात होत्या. त्यावेळी चर्चा त्यांच्या कानी पडला आणि त्यातूनच या शारदा नाटकाचं बीज त्यांना सापडलं असं मानलं जातं. बालजरट विवाह या अनिष्ट प्रथेवरचे हे एक क्रांतिकारक सामाजिक नाटक ठरलं, जे पुढं खूप गाजलं. 1899ला लिहिल्या गेलेल्या या नाटकाला 125 वर्ष झाली आहेत. महाराष्ट्राचे 4 वेळचे मुख्यमंत्री व राजस्थानचे राज्यपाल राहिलेले पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांचा जन्म देखील 13 नोव्हेंबरचाच. कृष्णा काठावरती पद्माळे गावामध्ये त्यांचा जन्म झाला. हा हरिपूरचा संगम स्वातंत्र्य लढ्यातील एका क्रांतिकारी लढ्याला साक्षीदार आहे. भारत छोडो आंदोलनाच्या वेळी 24 जुलै 1943ला वसंतदादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तुरुंग फोडला. गणेश दुर्गाच्या बुरुजावरून खंदकामध्ये उड्या टाकल्या. पोलीस गोळीबार करत मागे लागले म्हणून कृष्णाकाठाने संगमापर्यंत धावत आले. या प्रसंगी अण्णासाहेब पत्रावळे व बाबूराव जाधव शहीद झाले. या गोळीबारात वसंतदादांच्या दंडामध्ये गोळी लागली. तोही ऐतिहासिक प्रसंग या संगमावरचाच आहे, म्हणून इथं स्मारक उभारलं आहे. जायंट्सच्या युनिट डायरेक्टर सौ सोनिता शेरीकर यांनी प्रास्ताविक केले. अध्यक्षा स्मिता चौगुले यांनी उपस्थितांना पुस्तके देऊन त्यांचे स्वागत केले. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री दिलीप पवार होते. व्यासपीठावर राजकुमार हेरले हे उपस्थित होते. यावेळी साळुंखे हायस्कूलचे 200हून अधिक विद्यार्थी तसेच जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व शाळा नंबर 2चे शिक्षक उपस्थित होते. संध्या गोंधळेकर, पूजा पाटील, मनीषा कांबळे, सुप्रिया निकम, मीनल कांबळे, प्राची पाटील, खाजासो शेख, संजय जाधव आदी शिक्षक उपस्थित होते. आभार धोंडीराम पवार यांनी मानले.